आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने ज्येष्ठ नागरिकांसाठी आनंद मेळाव्याचे आयोजन. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने वडेल येथील कैलास चौधरी यांच्या फार्म हाऊसवर ज्येष्ठ नागरिकांसाठी आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. सदर आनंद मेळाव्याची संकल्पना राजेंद्र चितोडकर यांनी प्रदेश सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी इर्शादभाई जहागीरदार यांच्याकडे ही संकल्पना मांडली होती. त्यानुसार इर्शादभाईंनी कोणताही वेळ न घालवता मेळाव्याचे आयोजन केले. सदर मेळाव्याला धुळे शहरातील ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दिली. यावेळी ज्येष्ठ नागरिक संघातील पदाधिकारी म्हणाले की येणाऱ्या काळात इर्शादभाईंना धुळे शहराचे आमदार करायचे व आपण त्यांच्या पाठीशी उभे राहावे, असेही ज्येष्ठ नागरिक संघाचे पदाधिकाऱ्यांनी आपल्या भाषणातून बंधू भगिनींना विनंती केली. यावेळी ज्येष्ठ नागरिकांसाठी वेगवेगळे खेळांचेही आयोजन करण्यात आले होते. तसेच या मेळाव्याप्रसंगी प्रदेश सरचिटणीस इर्शादभाई जहागीरदार, साने गुरुजी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष NP वाणी, अखिल भारतीय ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष विश्वासराव भदाणे, TD Chaudhari, Rashtrawadi काँग्रेसचे शहर अध्यक्ष कैलास चौधरी, शहर उपाध्यक्ष राजेंद्र चितोडकर तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व धुळे शहरातील सर्व ज्येष्ठ नागरिक संघातील पदाधिकारी व ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
आणि ते म्हणजे अब्दुल कलामांचं नाव आहे. लक्षात घ्या, मी अगोदरच बोलतोय, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी असतं, पण बुद्धी असेल त्याच्याकडे आपण निश्चित पाहिलं पाहिजे. ही एक गोष्ट लक्षात घ्यायची. आज मी बोलतो, राजकारणाच्या दृष्टीने इशादभाईकडे पाहू नका. आजचं राजकारण हे असं इशादभाई, आज लोक कामं पाहतात, आपलं कार्य पाहतात, आपली संस्कृती पाहतात आणि याच्यावर भर देऊन तुमच्यासारखी व्यक्ती जर या राष्ट्राला पुढे येत असेल तर याच्याहून दुसरं काय व्हावं आहे? इथं प्रचार नाही आहे, हा प्रचार नाही. मी आजही सांगतो, मी कोणता पक्षाचा आहे मी ते बी बोलत नाही, विषय तो नाही आहे. पण अलीकडे व्यक्ती पाहून, काम करणाऱ्या व्यक्ती पाहून आपण आपला हात बळकट करावा. इशादभाई त्यात उतरतील अशी आशा आपण धरूया. आणि आपलं धुळे शहर, ते बोलले, खूप बोलले, ही जी गोष्ट सत्य परिस्थिती आहे. इशादभाई एकच आहे, बोलणं असतं, करणं शून्य असतं. काही वेळेस जो करून दाखवतो त्याच्या मागे लोक पळतात, एकच गोष्ट आहे. तर या गोष्टीचा विचार करून तुम्ही जे खंत व्यक्त केल्या, आज सगळ्या कॉलनी कॉलनीमध्ये फक्त ज्येष्ठ नागरिक उरलेले आहेत. मोठे मोठे बंगले बांधून त्यांनी आपलं आयुष्य गमावले आणि बंगल्यामध्ये फक्त पती पत्नी आहेत. अशी माझ्याजवळ लाईन आहे, लिस्ट आहे.
की त्या बंगल्यामध्ये जावं तर एकटा बसलेला आहे बिचारा बाबा आणि एक आजी, पोरांचा पत्ता नाही. एवढ्या इस्टेटी केल्या, ते केल्या. धुळे शहर, मी नाशिकला गेलो एका ठिकाणी, आता वेळ थोडाच वेळ, परंतु धुळ्याकडे यायला कोणी सरकारला का तयार नाही याचा प्रश्न आपण लोकांनी करायचा आहे. नाशिकला गेलं तर असं वाटतं, पुण्याला गेलं असं वाटतं की आपलं धुळं काय, याचा विचार जरा राजकारण्यांनी करावा आणि त्या दृष्टीने जर कामं केले ते आमची सगळी ज्येष्ठ नागरिक जो काम करेल त्याच्या मागे राहील याची आपण गॅरंटी देऊया. वेळ खूप झालेला आहे. कैलास भाऊनी त्यांनी या ठिकाणी जिथे उपलब्ध.
माझी मनशा काही कधी आमदार व्हायची नाहीये सर. मी थोडक्यात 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 सांगू इच्छितो. मी बाईंना मागच्या टर्मला विनंती केली होती. बाई इथे बसले, त्यांनी नाही म्हणावं मी केली होती का नाही. मी बाईंना विनंती केली होती, बाई तुमच्यासारखे लोक राजकारणात यायला पाहिजे, पुढे व्हायला पाहिजे. बाईंनी ती माझी विनंती मान्य केली नाही, नाही तर बाई मागच्या टर्मलाच आमदार झाले असते. असे लोक मागे जर राहिले आणि घाणेरडे लोक जर निवडून आले, जे टक्केवारीवर काम करणारे लोक आहेत, आमच्या बाईमध्ये जो गुण आहे, खिशातून पैसा खर्च करून काम करून दाखवतात. जर हे जर तिथे शासनामध्ये गेले तर यांच्यासारखा शिकलेला एकही आमदार मी तरी सांगतो महाराष्ट्रामध्ये विधानसभेमध्ये नसल. एवढा शिकलेला तरुण जर तिथे गेला तर बदाने साहेब, मी तुमचे शब्द मागे घेतो, माफी बी मागतो की माझी काही इच्छा नाही, आपल्याला इर्शाद भाईंनाच पाठवायचं आहे आणि आपण सर्वांनी त्यांना ताकद द्यावी अशी मी सर्वांना विनंती करतो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.